Good morning सर्वांना. आत्ता सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत इथे शेतावर आणि लोकं सगळी आलेली आहेत. सात वाजताच ते लोकं येतात आणि सकाळचं ब्रीफिंग होतं की कोण काय काम करणार आहे, कसं आजचा दिवस होणार आहे. हे सकाळी मॉर्निंगला आम्ही प्लॅन करतो, सगळ्या लोकांना सांगतो आणि त्याप्रमाणे एक्झिक्यूट करतो. तर आता काही लोकं टोमॅटो हार्वेस्ट करत आहेत, टोमॅटो रेड झालेत आणि मी चालली आहे बास्केट घेऊन चिली हार्वेस्ट करायला. आणि आपला जो जुना टोमॅटो होता तर काही लोकं त्याचे पोल्स आणि मल्च पेपर काढतायत. मल्च पेपर हा खूप व्यवस्थित काढावा लागतो, कारण की प्लास्टिक जर जमिनीमध्ये राहिलं तर ते बरेच वर्ष राहतं, ते कंपोस्टेबल नसतं, त्याच्यामुळं ते प्लास्टिक तसंच्या तसं राहतं आणि जे आपल्याला अजिबात नको आहे. तर आम्ही जेव्हा मल्च टाकतो तेव्हा खूप खूप केअर घेतो की ते पेपर व्यवस्थित निघायला पाहिजे. तर मी तुम्हाला तसं दाखवेल. तर आजचं आम्ही जे करणार आहोत तर ते फ्रूट्स ट्रीजला सगळ्यांना फर्टिलायझर टाकायचं आपल्याला आणि चिलीजचं हार्वेस्टिंग करायचं आहे, टोमॅटोजचं हार्वेस्टिंग करायचं आहे, टोमॅटोचे बॉक्सेस पॅक करायचे आहेत आणि मग जुने टोमॅटोज क्लीन करायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या मिरच्या किती छान दिसत आहे. त्यांना आपण लास्ट वीकला फर्टिलायझर अप्लाय केलं होतं आणि रात्री त्यांचं वॉटरिंग झालेलं आहे, तर छान झालेलं आहे. तर आपण आता हार्वेस्टिंग स्टार्ट करणार आहोत. तर ह्या पूर्ण पॅचमधल्या चिलीज आपण हार्वेस्ट करणार आहोत. आपल्याकडे एक ऑर्डर आहे ज्याला आपल्याला फुलफिल करायचं आहे आणि त्यासाठी आपण ह्या मिरच्या काढणार आहोत. अजून एक गोष्ट, जेव्हा इथे थंडी पडते तेव्हा मिरच्यांचं प्रोडक्शन बऱ्यापैकी रिड्यूस होतं, कारण की हे जे फ्लावरिंग स्टेज आहे तर हे फ्लावरिंग बऱ्यापैकी इथे होत नाही. तरी आपल्या शेतावर क्लायमेट जे आहे ते चांगलं आहे, इथे फ्रॉस्ट पडत नाही, पण बऱ्याचशा ठिकाणी इकडे साऊथ आफ्रिकामध्ये फ्रॉस्ट पडतो, जेणेकरून काय होतं की सकाळचं टेम्परेचर खूप ऊन असतं आणि संध्याकाळी अचानक खूप जास्त थंडी आणि एक फ्रॉस्ट म्हणजे बर्फाचा एक बारीक लेअर तयार होतो, दव म्हणतो, पण ते दव बर्फासारखं असतं आणि ज्याच्यामुळे सडन टेम्परेचर चेंजेसमुळे झाडं शॉकमध्ये जातात आणि ते फ्लावरिंगसाठी खूप जास्त इम्पॅक्ट करतं. तर आत्ता आपल्याकडे अशी परिस्थिती नाही आहे, फ्रॉस्ट पडत नाही आहे, तर त्याच्यामुळे आपण त्याचा भरपूर उपयोग करून घेतो आहे आणि त्यासाठी आपण टोमॅटोज, चिलीज हे क्रॉप्स ह्या एरियामध्ये घेऊ शकतो. ही एक फुल्ली ग्रोन साईजची मिरची आहे. ही व्हरायटी जी आहे ती राजा व्हरायटी आहे इकडची आणि तुम्ही पाहू शकता की खूप साऱ्या मिरच्या झाडाला लागलेल्या आहेत, पण आपण सगळ्या काढत नाही आहोत कारण की ह्या फुली ग्रोन नाही आहेत. तर ही आता ग्रो व्हायला अजून एक दोन ते तीन दिवस लागेल, मग आपण त्या हार्वेस्ट करू. तर आता आपण तुम्ही पाहू शकता फक्त फुल्ली ग्रोन चिलीज आपण हार्वेस्ट करत आहोत.
पाहू शकता टोमॅटोज जेव्हा आपण टाय केलेत तर आता ते किती छान दिसत आहेत आणि आपल्याला जर एखादा टोमॅटो रेड झाला आहे किंवा डॅमेज झाला आहे हे इमिजिएटली दिसून येतं. साधारण आपण ह्या ह्या कलरचे टोमॅटोज हार्वेस्ट करतो, हे आणि रेड, कारण की हे मार्केटला जाईपर्यंत एक दोन दिवसात हे रेड होऊन जातात. तर ह्या कलरचे सुद्धा आपण टोमॅटोज हार्वेस्ट करतो. इथे तुम्ही पाहू शकता आपले जुने टोमॅटोज जे आहेत तिथं मल्च काढण्याचं काम चालू आहे आणि हे सेक्शन असं दिसत आहे. तर इकडे आपण काय करतो, स्पेडच्या माध्यमातून माती बाजूला काढून ते मल्च लूज करून घेतो. तर दोन साईडनी दोन लेडीज इकडे करत आहेत, जेणेकरून ते प्लास्टिक जमिनीमध्ये आतमध्ये जाऊ नये. तर हा पूर्ण सेक्शन आज आपल्याला क्लीन करायचा आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता ते स्टिक्स आहेत, तर ते स्टिक्ससुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे इकडे पहि सगळ्यात पहिलं सुरुवातीला आपण ड्रिप काढून घेतलेले आहे ह्या रोजचे सगळे. तर हे सगळे ड्रिप टिप्स इकडे आहेत आणि हे काढल्यानंतर आता आपण मल्च काढत आहोत. पाहू शकता इंडियावरून माझे आई-बाबा आलेले आहेत आणि तेही मला मदत करत आहेत. तर ते तोडणी काढत आहेत. तर आता मी आली आपल्या फळझाडांच्या सेक्शनकडे. तर इकडे आपण लावलेले आहेत पेरू, आंबे, ॲप्रिकॉट, पियर, प्लम. आपल्याला एक इंडियन जांभूळ मिळालं आहे, ते सुद्धा लावलेलं आहे. तर आपण आता आपल्या ऑरेंजच्या झाडाला फर्टिलायझर टाकणार आहोत. तर मी तुम्हाला झाडं पण दाखवते आणि हे सेक्शन पण दाखवते. तर इकडे लाईनशीर आता सगळी फळं आपण लावलेली आहेत. तर हे जे स्टोन फ्रूट्स आहेत, पीच, प्लम, ॲप्रिकॉट, नेक्टरिन, तर ते आता तुम्ही पाहू शकता याची पानं सुकलेली आहेत. तर विंटरमध्ये ते डॉर्मंट स्टेटला जातं. तर तुम्ही थोड्या एक साधारण एक दीड महिन्यांनी पाहू शकता या झाडांना अजिबात पालवी राहणार नाही आहे, फक्त काठ्या राहतील. ते सगळं डॉर्मंट स्टेटमध्ये जातात, पूर्ण पानं त्याची खाली पडून जातात. आणि पुन्हा मग स्प्रिंग चालू झाली एक ऑगस्टच्या दरम्यान की मग त्याला पुन्हा नवीन पालवी फुटते आणि फळं येतात. हे झाड तुम्ही पाहू शकता, हे आपलं इंडियन जांभळाचं झाड आहे. ते मला एका नर्सरीमध्ये मिळालं आणि ते इकडे खूप खूप छान पद्धतीने येत आहे. हे आपलं छानसं संत्र्याचं झाड आहे. तुम्ही पाहू शकता इथे खूप छान ऑरेंजेस संत्रे आलेली आहेत त्याला. आणि आता आपण काय करतो, ह्या झाडाला इकडे जे ग्राफ्टिंग आहे तिथे ही फांदी आलेली आहे, तर ती फांदी आपण कट करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ग्राफ्टिंगच्या खाली आपल्याला काही नकोय, ते सगळ्या फांद्या छान अशा वरती आलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता झाड छान भरलेलं आहे फळांनी. तुम्ही पाहू शकता हे आपलं लिंबाचं झाड आहे आणि किती सुंदर त्याला लिंब आलेली आहेत. तर ही जी व्हरायटी आहे लिंबाची ती आहे युरेका व्हरायटी. ही आपल्या नॉर्मल लाईमपेक्षा थोडीशी मोठी आहे आणि ह्याचं जे सरफेस आहे किंवा स्किन आहे ती खूप स्मूथ आहे. इथे दुसऱ्या प्रकारची लिंब पण मिळतात ज्याची स्किन रफ आहे. तर आपण ह्या झाडाला आता तुम्ही पाहू शकता थोडीशी लिंब पडली आहेत, कारण की त्यामध्ये फर्टिलायझरचं प्रमाण कमी झालं आहे. तर आपण आता ह्या झाडाला सुद्धा फर्टिलायझर देणार आहोत आणि ह्याच्याच बरोबर आपल्या बाकी सगळ्या ऑरेंजेसला पण देणार आहोत फर्टिलायझर. तर इकडे माझ्याकडे आहे हे बॅलन्स्ड फर्टिलायझर आहे, ऑर्गॅनिक बॅलन्स फर्टिलायझर. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे बर्ड्स आणि फ्लावर्ससाठी खूप चांगलं आहे. तर आपण आता हे वॉटरमध्ये मिक्स करणार आहोत आणि आपल्या ह्या झाडांना देणार आहोत. पण देण्याच्या आधी ह्या झाडांना फर्टिलायझर देण्याच्या आधी आपण तुम्ही पाहू शकता आता हे जे आपण स्टोन्सचं जे केलेलं आहे खाली ते खूप छोटं झालेलं आहे, कारण की झाड लहान असताना ते केलं होतं. आता आपण त्याच्या साईडचं पूर्ण एरिया क्लीन करून त्याच्या भोवती सगळे स्टोन्स लावून आणि मग फर्टिलायझर अप्लाय करणार आहोत. तर हे तुम्ही जे ऑर्चर्ड मी इथे थांबलेली आहे तिथे पीच, प्लम, ॲप्रिकॉट, ऑरेंजेस, डाळिंब, केळी, आंबे, आपलं जांभूळ ही सगळी फळं आहेत. आणि हे जे ऑर्चर्ड आहे ना हे खूप स्पेशल आहे, कारण की हे कमर्शियल नाही आहे. हे आपण आपल्या घरासाठी लावलं आहे, आपले फ्रेंड्स फॅमिलीज जे येतात त्यांच्यासाठी लावलं आहे. त्यामुळे या सगळ्या झाडांची निगराणी किंवा देखरेख आपण हाताने करतो. इथे कुठलेही मशीन वगैरे आपण अप्लाय वापरत नाही. आणि ही सर्व झाडं म्हणजे आम्ही स्वतः हाताने लावली किंवा माझ्या मुलांनी लावलेली आहेत.
तर खरंच ही झाडं आमच्यासाठी खूप खूप जास्त स्पेशल आहे. आम्ही खूप प्रेमाने त्यांची काळजी घेतो आणि दर वेळेस म्हणजे दर महिन्याला तुम्ही म्हणू शकता किंवा दर सीझनला आम्हाला इथून फळं मिळतात. तर आता तुम्ही पाहू शकता इथे विंटर आहे, तर इथे नाटजीज आलेत, ऑरेंज आलेत, लेमन्स आलेत. समरमध्ये ॲप्रिकॉट्स, पीचेस, प्लम्स, मग तुमचे डाळिंब हे सगळे आम्हाला मिळतात. तर हे ऑर्चर्ड खूप खूप जास्त स्पेशल आहे आमच्या फॅमिलीसाठी. इथे प्रत्येक म्हणजे म्हणतात ना, ही झाडं दे द्यायला फक्त त्यांना येतं, भरभरून ती फळं देतात आणि म्हणूनच आम्ही त्यांची खूप खूप प्रेमाने काळजी घेत असतो. तुम्ही पाहू शकता हे ना आपण थोडंसं एक्सटेंड करून घेत आहोत, कारण की सर्कल थोडा बारीक झाला होता आणि फर्टिलायझर ॲप्लिकेशन व्यवस्थित होण्यासाठी आपण थोडंसं सर्कल एक्सटेंड करत आहोत. काही लोकांना प्रश्न पडला असेल की आपण फर्टिलायझर आत्ता का देतोय, कारण की ऑलरेडी फ्रूट्स आपले फ्रुटिंग स्टेजमध्ये आहे. तर हे जे फर्टिलायझर आहे ते बॅलन्स्ड फर्टिलायझर आहे आणि ऑर्गॅनिक आहे मेन म्हणजे, तर त्याच्यामुळे फळांना त्याचा फायदाच होणार आहे, नुकसान काही होणार नाही आहे. आणि आपण ऑर्गॅनिक शेती करत असल्यामुळे आपल्या सगळ्या झाडांना आपण दर दोन महिन्यांनी ऑर्गॅनिक फर्टिलायझर अप्लाय करतो, तर त्याच्यामुळं फळांवर डॅमेज किंवा झाडाला डॅमेज असं काही होत नाही. अँड आता आपण हे स पूर्ण एक्सटेंड करून घेऊया आणि मग फर्टिलायझर अप्लाय करूया. तर अशा प्रकारे आपण फर्टिलायझर आता झाडाच्या भोवती टाकत आहोत. ॲज I mentioned, एक बादली एका झाडासाठी, म्हणजे twenty five litre per plant. तुम्ही पाहू शकता आता आपण इथे फर्टिलायझर अराउंड अप्लाय केलेला आहे. स्टेमच्या जवळ काहीच नाही आहे, सगळं साईडला व्यवस्थित अप्लाय करून घेतलेलं आहे. वीस लिटर पाण्यामध्ये आपण ते मिक्स करतो आणि एका झाडाला आपण ते प्रमाण यूज करतो. तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आता दिवस संपायला आलाय शेतावर. तर आपण नांगरणी करत होतो ट्रॅक्टरनी, जेवढा भाग आज पेपर काढून झालाय, तर आता तो ट्रॅक्टर इथे आम्ही त्याला जागेवर पार्क करून ठेवणार आहे.
आजचा दिवस संपला शेतावरचा. भरपूर सारी कामं झालेली आहे. टोमॅटोज आपण बॉक्सेस पॅक केले, तर मी छोटीशी क्लिप ॲड करेल त्याची की आपले बॉक्सेस कसे दिसत आहेत. मिरच्या पॅक करून त्या देऊन झाल्यात आणि सगळं मेन म्हणजे सगळं क्लिनिंग झालेलं आहे. सगळे पेपर निघालेले आहेत, सगळा मल्च पेपर निघाला आहे, ड्रिप लाईन्स निघालेत आणि सगळे पोल्स जे होते जुन्या टोमॅटोचे ते पण सगळे काढून झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.